हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डेसिमल फ्रॅक्शन शिकणार आहोत. तयार राहा, कारण आज वेळेचं बंधन आहे. नोटबुक आणि पेन्सिल घेऊन बसा, कारण आपण स्टॉपवॉच लावून कृती करणार आहोत. मात्र सुरुवात करूया डेसिमल फ्रॅक्शनच्या ओळखीपासून. नेमकं हे डेसिमल फ्रॅक्शन असतं काय? जेव्हा एखाद्या वस्तूचे 10, 100 किंवा 1000 असे समान भाग होतात, तेव्हा त्या भागाला डेसिमल फ्रॅक्शन असं म्हणतात. 1/10ला डेसिमलमध्ये लिहिण्यासाठी आपण डेसिमल पॉईंटचा वापर करतो. मात्र यांचा वापर करण्यापूर्वी यांचे नियम आपल्याला माहीत हवेत. त्यासाठी आपण एकानंतर एक याचे सोपे असे मात्र महत्त्वपूर्ण नियम पाहणार आहोत. नियम नंबर 1, छेद 10 असताना. आता इथे एक्झाम्पल पहा, 7/10, 7/10 हा एक अपूर्णांक आहे, फ्रॅक्शन आहे. छेदात 10 आहे म्हणजे 1 0, म्हणून न्यूमरेटरमधील संख्येच्या उजवीकडून एक घर डावीकडे सरकून पॉईंट द्यायचा. चला, तुमची पहिली परीक्षा. 4/10 ला डेसिमलमध्ये रूपांतरित करा. आता स्क्रीनवर 10 सेकंदाची स्टॉपवॉच दिसेल. वेळ संपली आहे. आता उत्तर चेक करा. 4/10 म्हणजे 0.4. आता पाहूया नियम नंबर 2, छेद 100 असताना. 35/100 या फ्रॅक्शनला डेसिमलमध्ये रूपांतरित करू. छेदात 100 आहे म्हणजेच 2 शून्य. याचा अर्थ 2 घरे सरकायचे, म्हणजे इथे आपले उत्तर येईल 0.35. आता प्रश्न तुमच्यासाठी, 88 भागिले 100, 88 डिवायडेड बाय 100 ला डेसिमलमध्ये रूपांतरित करा. पुन्हा 10 सेकंदाची स्टॉपवॉच सुरू. वेळेत सोडवा. वेळेत झालं. 88 भागिले 100 बरोबर असेल 0.88. जर तुम्ही वेळेत उत्तर दिले असेल तर तुम्ही डेसिमल पॉईंटची हालचाल व्यवस्थित शिकला आहात. आता पाहूया नियम नंबर 3, छेद 1000 असताना. 125/1000. आता इथे पाहिले तर छेदामध्ये म्हणजे डिनॉमिनेटरमध्ये 3 शून्य आहेत, म्हणून 125च्या उजवीकडून 3 घरे सरकायची. उत्तर येईल 0.125. आता पाहूया सर्वात महत्त्वाचा नियम, जागेसाठी दिलेला शून्य. जर प्रश्न असा आला की 4/100 ला डेसिमलमध्ये रूपांतरित करा. आता इथे तर 2 शून्य आहेत, पण अंक फक्त एकच आहे. मग काय करायचं? 2 घरे पूर्ण करण्यासाठी आपण 4च्या डावीकडे 0 जोडतो. आपल्याला 2 घरे पूर्ण करायचे, त्यासाठी 4च्या डावीकडे 0 जोडतो, म्हणून 0.04 असं उत्तर येतं. या शून्याला प्लेस होल्डर 0 असं म्हणतात. प्लेस होल्डर 0. आता तुमच्या सरावासाठी हा प्रश्न, 7/1000 या फ्रॅक्शनला डेसिमलमध्ये रूपांतरित करा. लक्षात ठेवा, इथे 3 शून्य आहेत. 10 सेकंदात उत्तर शोधा.
वेळ समाप्त. उत्तर आले पाहिजे 0.007. बरोबर उत्तर आले असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्हाला किती प्लेस होल्डर 0 जोडावे लागले. तर आजचा हा गृहपाठ असेल. खालील जे फ्रॅक्शन्स आहेत त्यांना तुम्हाला डेसिमलमध्ये कन्व्हर्ट करून त्याची उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहेत. फक्त उत्तरेच लिहायची आहेत. पुढील व्हिडिओमध्ये काय असेल? पुढील व्हिडिओमध्ये आपण तुमच्या उत्तरांची तपासणी करू. तसेच पैशांचे रुपयांमध्ये रूपांतर हा खूप सोपा आणि महत्त्वाचा भाग शिकणार आहोत. तो व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ तुम्हाला डेसिमल फ्रॅक्शन समजून घेण्यास मदत करत असेल तर लगेच लाईक करा. आणि हो, तुम्ही जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझा पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.